नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचे भजे बनवणार आहोत. तुम्ही ह्या पद्धतीचे भजे कधीच बनवले नसतील, इतके चवीला टेस्टी लागतात ना. चला तर मग स्टार्ट करूया. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मोठी एक वाटी, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाले ह्याच्यामध्ये. पाहू शकता बेसनमध्ये पूर्ण मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि ह्या बेसनची छान एक स्लरी करून घ्यायची आहे. जास्त पातळ नका करू किंवा जास्त घट्ट नका करू, सैलसर आपल्याला याची स्लरी करून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे मिक्स करून घेते, बिलकुल गाठी आपल्याला होऊ द्यायच्या नाहीयेत. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाका, एकदम जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग पातळ होऊन जातं. तर इथे मी छान याची एक स्लरी किंवा बॅटर तयार करून घेतलं आहे. पाहू शकता एवढं पातळ आपल्याला पाहिजे, जास्तही घट्ट नको किंवा जास्तही पातळ नको, अशा आपल्याला ताटसर बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 3 आलू उकडायला ठेवले होते आणि छान उकडल्यानंतर त्याची साल काढून घेतलेली आहे आणि छान खिसणीने खिसून मॅश करून घेतलेले आहेत. तर इथे 3 आलूचे मी अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक आपल्याला फ्राय पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मोठे 2 चमचे तेल. तर इथे मोहरीचं तेल टाकते मी. तेल गरम होऊ द्या. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्या. त्याच्यानंतर टाका अर्धा चमचा जिरे. आता मोहरी आणि जिरे छान तडतडलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो कांदा ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कांदाही आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं कडल्या जाईल. कांदा हा छान मिक्स झालेला आहे, पाहू शकताय. थोडा मऊ पडू द्या, 2 मिनटं असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतवून घेऊयात. तर पाहू शकताय कांदा छान परतला गेलेला आहे. त्याच्यानंतर इथे टाकते, तुमच्या तिखटनुसार टाकू शकता, तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि कलर येण्यासाठी मी इथे हळद पावडर अर्धा चमचा टाकली आहे. कलरसाठी टाकले, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. तर पूर्ण मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाल्यामध्ये आपल्याला हे उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता पूर्ण बटाटा आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण बटाट्याला आपल्याला हे मसाला जे आहे लावून घ्यायचा आहे. तर मॅश करत आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे.
छान मॅश करून आपल्याला सगळ्या बटाट्यामध्ये मसाले गेले पाहिजेत. आता आपल्याला टाकायचं आहे, तर इथे मी चाट मसाला टाकते, अगदी थोडा चाट मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचे. चाट मसाला नसेल तर अमचूर पावडर तुम्ही टाकू शकता, त्याच्याने चटपटीत चव येते. आता पूर्ण चाट मसाला आणि मीठ पूर्ण मिक्स करून घेऊयात ह्या बटाट्यामध्ये. तर मीठ आणि चाट मसाला छान मिक्स झालेला आहे या बटाट्यामध्ये, पाहू शकताय. आता इथे मस्त अशी कोथिंबीर टाकून घेते आणि अगदी थोडंसं मिक्स करून घेते आता. तर पाहू शकता आपलं हे बटाट्याचं सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि मस्त असा सुवास सुटतोय, खूप छान वास येतोय. तर आता ह्याला साईडला ठेवूयात. त्याच्यानंतर आपण इथे मी इथे काही पालकची पानं घेतलेली आहेत, पाहू शकताय मोठी मोठे पालकची पानं घ्यायची आहेत आपल्याला. तर ते पालकची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. धुतल्यानंतर काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे पालकचं पान पसरवून ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे बटाटा छान सारण करून घेतला होता त्या बटाट्यातला थोडासा भाग आपल्याला हातात घ्यायचा आहे. त्याची लांब अशी लोरी करून घ्यायची आहे आणि ह्या पालकवर ठेवायची आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला छान त्याची पण लोरी बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे palak आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर सगळ्याच पालकाचं मी इथे अशा प्रकारे बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय सगळ्या पालकाचं मी अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. तर अजून भरपूर सारा आहे. त्याच्यानंतर इथे मी आपण जे पहिल्या स्टार्टिंगला बेसन पीठ भिजवून ठेवलं होतं त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पालकची छान लोरी बनवून ठेवली होती बटाटा आणि पालकची, ते आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये बुडवायचं आहे. पूर्ण पालकला बेसन पिठाचं कोटिंग करायचं आहे आणि आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळण्यासाठी टाकायचं आहे. तर सगळे जे बनवले आहेत तेवढे मी अशा प्रकारे छान बेसनचं कोटिंग करते, त्याला बेसन लावून घेते आणि गरम गरम तेलामध्ये टाकते तळण्यासाठी. तर बिलकुल निसटणार नाही, एकदम गच्च असं पकडून राहतं. एवढंच करा की जिथं आपण palak असा चिटकवलेला आहे लास्टचा भाग, त्या भागाकडून आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. वरून टाकू नका, नाहीतर मग जे वरचा भाग आहे ते बाजूला जातं. म्हणून आपल्याला पहिल्यांदाच काय करायचं आहे, ज्या भाग म्हणजे निसटत आहे त्या भागाकडून आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये टाकायचं आहे. म्हणजे गच्च पकडून बसतं पहिल्यांदा, ते छान तळल्या जातं. तर पाहू शकताय सगळे पालकचे मी अशा प्रकारे भजे तळून घेतलेले आहेत. भज्याचा कलर छान येईपर्यंत, कुरकुरीत येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत, लगेच नाही काढायचे. 2-2 मिनिटांनं खालून वर, वरून खाली अशा प्रकारे परतवून सगळीकडून छान असा कलर येईल अशा पद्धतीने आपल्याला पालकची भजी छान तळून घ्यायची आहेत.
पालकसुद्धा आतमधली कुरकुरीत होते, इतकं छान तळल्या जातं हे. पाहू शकताय थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे, तर कलर छान आलेला आहे. आता मी ही पालकची भजी जी आहे ते काढून घेते. अशी पालकची भजी तुम्ही कधीच बनवली नसेल तर नक्की ट्राय करा, चवीला खूपच मस्त लागते आणि कुरकुरीत होते. तर पाहू शकताय बघून तोंडाला पाणी सुटते. तर नक्की ट्राय करा ही recipe, खूप छान झालेले आहेत. ही recipe तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल किंवा पहिल्यांदाच बघली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही बनवली का ते पण कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकताय किती बाहेरचं आवरण किती कसं कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून सॉफ्ट असं बटाट्याचं सारण आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि कोणी नवीनच असेल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा बघत असेल त्यांनी सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज करून बघा ही recipe. Bye bye.